नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत गणेशाचे सुंदर भजन. भजन आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. पार्वती मातेचा गोजिरवाना बाळ, आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. पार्वती मातेचा गोजिरवाना बाळ, आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान. गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. भाद्रपद मासी याचा मोठा थाटमाट, सारे भक्त करीती याची पूजा पाठ. सारे भक्त करीती याची पूजा पाठ. भाद्रपद मासी याचा मोठा थाटमाट, सारे भक्त करीती याची पूजा पाठ. सारे भक्त करीती याची पूजा पाठ. हर्ष आणि जल्लोषान गाती गुणगान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान.
गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती, श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती, श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. बलन बुद्धीचा देतो वरदान, शुभ कार्यारंभी करू याचं ध्यान. बलन बुद्धीचं देतो वरदान, शुभ कार्यारंभी करू याचंच ध्यान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान. गणेश किती छान, पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याचं सारे ध्यान.